नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या 4 फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेसाठी ठाकरे गटाकडून विनायक राऊतांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. त्यांच्या विजयाच्या हॅट्रिकसाठी आता युवासेना मैदानात उतरणार आहे. युवासेनेच्या माध्यमातून गाव दौरा करण्यात येणार आहे. याबाबतची माहिती युवासेनेचे सुशांत नाईक यांनी दिली.
आम्ही युवा सेनेच्या वतीने आज हे डिक्लेअर करतोय की युवा सेना असेल आणि बेसिक सेना म्हणजे जी आमची मूळ सेना यांच्या सर्व अनुषंगाने आम्ही एक गाव दौरा डिक्लेअर करतोय आणि त्याच्या अनुषंगाने आम्ही एक खासदार विनायक राऊत यांचं पॅम्पलेट छापलेलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची कामं जी खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून झालेली आहेत अशी आम्ही कामं इथे दिलेली आहेत. आणि आता आमचा असा निर्धार आहे की गाव दौरा निर्धार मताधिक्याचा आणि गाव दौरा सुसंवादाचा. आम्ही ह्या गाव दौऱ्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवणे, त्या ठिकाणी नवीन पदाधिकारी असतील तर ते नेमणे, म्हणजे पदाधिकारी नसतील तर ते नेमणे आणि गावात जाऊन आपली प्रचार यंत्रणेची टीम तयार करणे, ह्या दृष्टीने आम्ही युवा सेनेचा हा दौरा आखत आहोत. आमचा हाच उद्देश आहे की ह्यामागे एकच उद्देश आहे गाव दौऱ्यामागे की प्रचार यंत्रणा राबवणे, पदाधिकारी नेमणे आणि गाव पातळीवरती संघटनेचा आढावा घेणे आणि विनायक राऊत यांनी केलेली कामे पूर्ण गावामध्ये पोहोचवणे. ही पॅम्पलेट आम्ही हजारोच्या संख्येने छापत आहोत आणि त्या त्या ठिकाणी त्या त्या गावात गेल्यानंतर या कामांचा आढावा त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि ही पॅम्पलेट सुद्धा गावात ज्या ठिकाणी आम्ही गाव दौरा करू त्या त्या ठिकाणी वाटपाचा पण कार्यक्रम होईल कार्यकर्त्यांच्या माध्यमातून. खरं म्हणजे खासदार विनायक राऊतची कामं सगळ्यांना सांगायची गरज नाही, पण मेन कामं आम्ही जी लिहिलेली आहेत म्हणजे अशी सगळीच कामं आम्ही या पॅम्पलेटमध्ये छापलेली नाही आहेत, पण महत्त्वाची जी कामं वाटली आम्हाला, जी जनतेच्या दृष्टीने झालेली आहेत आणि केंद्र शासनाच्या मार्फत झालेली होती आणि खासदार विनायक राऊत यांचा त्यांना पूर्णपणे पाठपुरावा होता, अशी कामं आम्ही घेतलेली होती. त्यामध्ये आपण बघत असाल की हायवेचा जो सिंधुदुर्गामधला काम आहे म्हणजे पूर्ण हायवे म्हणजे जे खारेपाटणपासून झारापपर्यंत हा पूर्ण 90% पूर्ण झालेला आहे आणि त्याचं भूसंपादनाचे पैसे सुद्धा 90% लोकांना जनतेला मिळवण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. खासदार राऊतांच्या माध्यमातून चिपी विमानतळाचं सुद्धा काम झालेलं आहे. ते माननीय उद्धवसाहेब ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्याच्या अनुषंगाने आता त्यांचा वेगळा पाठपुरावा चालू आहे की ते केंद्र शासनाच्या किंवा राज्य शासनाच्या ताब्यात जावं, कारण आता ते प्रायव्हेटमध्ये आहे आणि त्यामुळे त्या शासनाच्या ताब्यात जाण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. एक वेगवेगळे आवाज लोकसभेच्या माध्यमातून विनायक राऊतांनी उठवलेले होते. त्यामध्ये मराठा आरक्षण असेल, कोकण रेल्वेचं विद्युतीकरण असेल या आणि बरेचसे गोष्टी असतील त्या लोकसभेमध्ये मांडलेल्या. आम्ही थोडक्यात याचा आढावा घेतला. तुम्हाला माहिती आहे, माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून 950 कोटीचं जवळजवळ आमदार वैभव नाईक असतील, खासदार विनायक राऊत असतील यांच्या पाठपुराव्यामुळे 950 कोटीचं मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल या ठिकाणी अद्ययावत होत आहे आणि ते आता चालू पण झालं आहे. त्याची पहिली 2 बॅच सुद्धा त्यामध्ये निघालेले आहेत. आणि चौथा मुद्दा आमचा असा होता की ज्या ठिकाणी विनाशकारी प्रकल्प होते नाणार बारसूसारखे, त्यावेळी विनायक राऊत साहेबांनी ह्या गोष्टींना सुद्धा विरोध केलेला होता आणि तो विरोधावरती ते ठाम राहिलेले आहे. आणि खरोखरच कोकण संवर्धनासाठी जी त्यांची भूमिका होती ती कुठच्याही आमिषामुळे ते बळी न पडता त्याच ह्याच्यावरती ठाम राहिले. काय काय जणांना तुम्हाला माहिती आहे, इथले आमदार नितेश राणे असतील ते रामेश्वराच्या विजयदुर्ग येथे रामेश्वरच्या ठिकाणी घंटानाद केलेला होता आणि हा बारसू आणि नाणार प्रकल्प होऊ नये म्हणून घंटानाद करून त्यांनी हा प्रकल्प घालवतो म्हणून सांगितला होता आणि बीजेपीमध्ये गेल्यानंतर त्यांची भूमिका बदललेली आहे. पण खासदार विनायक राऊत यांची भूमिका अजिबात बदललेली नाही, त्या लोकांबरोबर ते राहिले आणि आता पण त्या विनाशकारी प्रकल्पाला ते विरोध करत आहेत. त्यामुळे ती एकच भूमिका घेऊन खासदार विनायक राऊत पुढे जात आहेत आतापर्यंत. घोणगई सोनवड्याचा घाटाचा मार्ग असेल तो दुसरी शपथ आहे आता, तो तुम्हाला माहिती आहे, त्याचा पाठपुरावा सुद्धा ते करत आहेत. आग्नेवाडीसारख्या धरण प्रकल्प असेल त्याला 22 कोटी रुपये त्यांनी धरणासाठी आणलेले आहेत, 13 कोटी रुपयाचा निधी त्यांनी भूसंपादनासाठी आणलेला आहे. BSNL टॉवरचा सगळ्यात मोठा प्रश्न या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे की कुठे रेंज मिळत नाही, पण 260 टॉवर या मतदारसंघामध्ये त्यांनी मंजूर केले आणि 67 टॉवर अजून मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. किनारपट्टीच्या भागात जी आपली विद्युत वाहिन्या असतात, जे पोल असतात ते कायम गंजलेले असतात, त्यांचा प्रॉब्लेम खूप पद्धतीने होत असतो. त्यामुळे भूमिगत विद्युत वाहिन्यांसाठी त्यांनी 1760 कोटी रुपये मंजूर करून त्यावेळी आणलेले आहेत. तुम्हाला हत्ती पकड मोहिमेमध्ये खासदार विनायक राऊत यांची प्रमुख भूमिका राहिलेली आहे, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आणि ती मोहीम सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडलेली होती. तसेच खासदार विनायक राऊत यांचा मी असा उल्लेख करेन की ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये हजारो गाव आहेत, माझ्यामध्ये 2200 गाव आहेत आणि जवळजवळ 90% गावामध्ये पोहोचणारे एकमेव खासदार लोकसभेतले जे असतील तर ते खासदार विनायक राऊत आहेत. आणि त्यांनी अशा ठिकाणी सुद्धा रस्ता केला जे तुम्हाला माहिती आहे कोचरी माचा हा जवळजवळ 3000 फूट उंच गाव आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा जाण्यासाठी रस्ता नव्हती, फक्त पायवाट होती आणि त्या पायवाटेचं रूपांतर त्यांनी रस्त्यामध्ये केलं आणि जवळजवळ 7.41 कोटी रुपये निधी मुख्यमंत्री सडक योजनेतनं त्यावेळी खर्च घातला आणि आता तो रस्ता पूर्णत्वास नेलेला आहे. त्या कोपरी माच्या गावाच्या वतीने त्यांचा सत्कारही या प्रसंगी करण्यात आला. आणि असे मुद्दे घेऊन आम्ही हे मुद्दे सगळे घेऊन आम्ही गावागावात जाणार आहोत, सुसंवाद साधणार आहोत आणि आमच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचे काम असेल, आमच्या गावामध्ये ही कामं पोचवणं असेल, या सर्व गोष्टी आम्ही त्यांच्या माध्यमातून या माध्यमातून करणार आहोत. मी या ठिकाणी सांगेन की खासदार यांना म्हणजे मागच्या वेळच्या इलेक्शनमध्ये बीजेपी ज्यावेळी ह्या कणकवली मतदारसंघामध्ये उभी राहिली नितेश राणे यांच्या माध्यमातून, त्यावेळी त्यांना जवळजवळ टोटल मतं होती 1,50,660, त्यापैकी नितेश राणेंना 84,504 पडली आणि सतीश सावंत यांना, आमचे शिवसेनेचे उमेदवार होते सतीश सावंत यांना 56,388 पडली. जवळजवळ 28,116 116चं लीड होतं. ते तोडून आम्ही कमीत कमी 10,000चं मताधिक्य या मतदारसंघामध्ये, कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार विनायक राऊतांना मिळवून देणार ह्याचा आम्ही उल्लेख करतो. आज ह्या गाव दौऱ्यानंतर ह्या 10,000चं कमीत कमी मताधिक्य खासदार विनायक राऊत निवडून देण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील असणार. त्याच्यामध्ये बेसिक सेना असेल, युवा सेना असेल, आम्ही सगळेजण ह्या प्रयत्न करणार. गावच्या ठिकाणी जी काही प्रचार यंत्रणा राबवायची असेल ते त्या गाव दौऱ्यामध्ये ठरेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.